आज मी आपल्यासाठी भयंकर गुडघेदुखीच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणार अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. यासाठी एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या. यात 5 काळ्या मिऱ्या, अर्धा चमचा बडीशोप हे दोन्ही पदार्थ कुटून टाका व पाव चमचा भरून हळद पावडर टाकून अगदी छान हे उकळवून घ्या. उकळून हे अर्धे झाले की गाळून घ्यायचे आहे. गाळून तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना जॉईंट पेनचा त्रास आहे अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशीपोटी एक वेळेस हे गरम गरम असताना घोट घोट करून ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे पिऊन घ्यायचे आहे व संध्याकाळी जेवणानंतर ते 1.5 तासानंतर पुन्हा नवीन काढा तयार करून रात्री झोपण्यापूर्वी देखील प्यायचा आहे. यामुळे कितीही भयंकर जॉईंट पेनचा त्रास असेल ना तरी देखील सहजतेने निघून जातो. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि उपाय अगदी साधा सोपा घरगुती व नॅचरल रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा भरभरून होतो. हा उपाय किमान 3 दिवस करा, पुढे देखील तुम्ही करू शकता. धन्यवाद.